नेमकं कारण काय सर? म्हणजे पहिले तर थेट आझाद मैदानाला नकार होता, ठीक आहे, आज तो होकार मिळाला आणि आता एकाच दिवसाची परमिशन दिली आहे. लाखोच्या संख्येने मराठा बांधव येत आहेत.
एक नवीन कायदा 26 तारखेलाच या राजपत्रित त्याची कॉपी निघाली आणि त्याप्रमाणे आझाद मैदानसाठी एक नवीन आदेश लागू झाला, त्याच्यामध्ये त्याच्या अटी शर्ती सर्व होत्या. प्रश्न असा होता की त्या अटी शर्तीच्या कॉपी देखील आपल्याकडे नव्हती. कोर्टाची आपल्या एक मला रात्री नोटीस 11:30ला एक मिश्रा नावाच्या माणसाला त्रास व्हायला लागला की मराठी मुंबईमध्ये येत आहेत आणि तो युपीवरनं आला आणि त्याला एखाद्या वेळेस घरी जायला त्रासबीस होत असेल म्हणून त्यांनी ती याचिका केली असावी असं आपल्याला एक समज आहे. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळी आमच्याकडे ती कॉपी आली, राजपत्रित कॉपी आली, त्यावेळी कळलं की 26 तारखेलाच ती कॉपी म्हणजे तो कायदा अंमलात आणला गेला आहे आणि 26 तारखेला कोर्टामध्ये ती कॉपी देखील भरण्यात आली आणि त्याप्रमाणे नवीन कायदा आपल्याला नवीन कायद्यानुसार त्यांनी सांगितलं परमिशन घ्या. त्याप्रमाणे रात्रभर बिचारे आमचे ॲडव्होकेट आशिषराजे गायकवाड आहेत, ते रात्रभर थांबून त्यांनी ते सर्व पूर्तता केली. त्याच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते होते आणि 12:30च्या दरम्यान आम्ही ते ॲप्लिकेशन्स पूर्ण केल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काल आम्हाला परमिशनची कॉपी हातात आली. एक दिवसाची कंडिशनल परमिशन आहे ती. त्याच्यामध्ये मात्र आमच्याकडे एक ऑप्शन होता की तो म्हणजे आम्ही त्यांना विनंती अर्ज त्याच्यामध्ये टाकले की आमचे अर्ज पूर्वीचे आहेत, कायदा आत्ता आलेला आहे, अर्ज 3 महिन्यापूर्वीचा आहे, ते एक महिन्यापूर्वीचा आहे आणि त्या धर्तीवर त्यावेळी असलेले कायदे आम्हाला लागू झाले पाहिजेत. आणि कोर्टामध्ये बाजू मांडण्यासाठी देखील आमच्याकडे आता 6 दिवस आम्ही कोर्टाकडे जाऊ शकत नाही, कारण हॉलिडे कोर्ट चालू आहे. आता अशा याच्यामध्ये या सर्व पार्श्वभूमीवरती मग एक आम्ही असं केलं की जशी त्यांनी परमिशन दिली ताबडतोब आम्ही त्याच्याबरोबर एक अर्ज केला की एक्सटेन्शन सांगितलं. आणि जसं आपण म्हणतो की अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली, जसं मुंबईमध्ये धोधो पाऊस पडला आणि ट्रॅफिक जाम झाला आणि खड्डे पडले की जसं सांगतात सरकार येऊन की एवढा 300 ml पाऊस पडला, 400 ml पाऊस पडला, तसंच हे झालेलं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने मराठा समाज आलेला आहे आणि इथे कायदा बदललेला आहे. मग त्याप्रमाणे ज्यावेळी तसे ते स्वतः सांगतात त्याप्रमाणे इथे आम्हाला परमिशनमध्ये देखील तिथे सवलत मिळाली गेली पाहिजे किंवा ते ऍक्सेप्ट करावी लागेल अशी आमची अपेक्षा आहे.
काय नेमक्या आता अटी शर्ती असणार आहेत? म्हणजे काही म्हणजे आंदोलकांच्या काही म्हणजे जमावाच्या काही नोंदी केलेल्या आहेत का, किंवा म्हणजे 5,000 6,000 एवढेच आम्ही आंदोलक आतमध्ये येऊन देऊ शकतो असं काय?
मनोजदादांनी त्याच दिवशी सांगितलं ज्यावेळी, कारण हे अर्ज जो होता तो मनोजदादांचा स्वतःचा होता. त्यांनी सांगितलं की मी अर्ज करणार आहे, मला अटी शर्ती सर्व मान्य आहेत, मला मुंबईमध्ये यायचं आहे, मला उपोषण बसायचं आहे, त्यामुळे जर 5,000 सांगत असतील तर माझे 5,000च बांधव इथे राहतील, माझ्या शब्दाबाहेर बांधव नाहीत. हे महत्वाचं आहे, उपोषण महत्वाचं आहे, किती जण बसले ते महत्वाचं नाही. आणि ते बोलले ते माझ्यावरती सोडा. त्या पद्धतीने आम्ही ऍप्लिकेशन ताबडतोब मूव्ह केलेले आहेत. आणि आज एक बघाल की आपल्याला सर्वांना एक माहिती आहे की मनोजदादा मुंबईत येणार, ते महत्वाचं आहे.
मी स्वतः आझाद मैदानमध्ये असेन की नाही मला माहिती नाही, कारण जर 5001 मी असेन तर पहिला मी बाहेर जाईन. बाहेरच्या एका बांधवाला आतमध्ये बसणं आवश्यक आहे. आणि अशा वेळी एक महत्वाची जी गोष्ट आहे त्याच्यामधली ती ही आहे की हे आंदोलन आपण काय मजेसाठी करत नाही की काय आपली काय ताकद दाखवायला करत नाही. हे आंदोलन जे आपण करतोय ते आपल्या गोरगरीब मराठा समाजातील माणसाला न्याय मिळण्यासाठी, त्याला शिक्षणामध्ये सवलत मिळण्यासाठी, नोकरीमध्ये त्याला थोडी सहायता मिळण्यासाठी आपण हे करतोय. हे आपण कुठल्याही ह्यांना आपण ताकद दाखवण्यासाठी करत नाही, कारण ताकद ही दिसते, दाखवावी लागत नाही. आणि मराठा समाज आज जो रस्त्यावरती उतरलेला आहे, आज एवढ्या पावसामध्ये देखील एवढे लोक आले आहेत, कोणी एका शब्दाची कुरकुर नाही केली. माझ्याकडे एक बाटली पाणी या ग्राउंडवरती नव्हतं, तरी मला कोणी येऊन हे विचारलं नाही, साहेब पाण्याची सोय नाही केली. मी सकाळपासून बघतोय, लोक बोल एक माणूस येऊन मला विचारत नाही की पाणी का नाही दिलं साहेब, इथे पाण्याची व्यवस्था कुठे आहे, इथे टॉयलेटची व्यवस्था, एका माणसाने विचारलं नाही. याच्यावरती एक नक्की आहे साहेब, सर्वजण जे माझ्याकडे इथे आले आहेत ना ते काय मला माझ्याकडून काय अपेक्षेने आले नाही. त्यांचा फक्त एकच आहे, त्यांना तिकडे मनोजदादा बसलेले बघायचे, ते आमच्या पाठीशी आहेत आणि या हेतूने आलेले सर्व असल्यामुळे आमच्यासाठी आम्ही जेव्हा काम करतो आम्हाला दुसरा ताण नाही आहे. आज ह्या लोकांना ज्यावेळी मी काही लोकांना माझी मी स्वयंसेवक म्हणून पाठवलं, एका शब्दावरती 100 मुलं लगेच स्वयंसेवक म्हणून तिथे गेले गाड्या पार्किंगमध्ये. अशा पद्धतीची जर बांधव माझ्याबरोबर असेल तर ह्या छोट्या मोठ्या लढाई आणि ह्या काय टेक्निकल लढाई आहेत या ज्या आहेत त्या परवानगी वगैरे मुंबईमध्ये येण्यावरती कुणाला पाबंद नाहीये. हेही लक्षात घ्या की मुंबई 5 लाख माणसं जरी मुंबईत आली तरी काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त तुम्ही इथे धरणं द्यायला येऊ शकत नाही. तुम्ही मुंबईला गणेशोत्सव साजरा करू शकता, सर्व मंडळांकडे जा, त्यांना विनंती करा ते तू. आणि मुंबईमधले आमचे लोक आहेत, आपली बांधव आहेत, आपले आहेत, म्हणजे महाराष्ट्रातले आपले मराठी बांधव आहेत. तुमचं नाही स्वागत केलं ना आपण नाव बदलू.
नाही, उद्याचा दिवस त्यांनी म्हणजे ऑफिशियली दिलेला आहे, पण त्यापुढे काय, त्यापुढची भूमिका काय असणार?
आम्ही हे दिलेलं आहे ना, आम्ही लेटर शिथिलतेसाठी अर्ज केलेला आहे, पुढच्या दिवस देखील मागितलेले आहेत आम्ही.
मग भेटतील अशी आशा आहे?
नाही, द्यावंच लागतं ना ते कायद्यानुसार.
आणि
जर आम्ही एखादा जर अर्ज केलेला आहे आणि संविधानिक जर अर्ज केलेला आहे तर तो मान्य करावा लागतो ना,
ओके, म्हणजे त्यांना परमिशन द्यावीच लागेल
त्यांना द्यावीच लागते ना. ती तर कोणी जे आज अपवादात्मक परिस्थिती आहे निर्माण झालेली तर ते करावी लागेल.
जर पाहिजे.
नाहीतर जर त्यांनी सांगितलं मला उद्या समजा त्यांनी सांगितलं हे 6:30 वाजले, हे 5000 माणसं तुमची घेऊन जा, ठीक आहे, मी घेऊन जातो
हा, ओके,
ना, मला माहिती आहे कुठे घेऊन जायची आहे मुंबई.
म्हणजे तुमची तयारी आहे, म्हणजे ते 5.
अहो इथे आपल्याकडे माहिती आहे आपल्याला, लोकांनी महाप्रसाद ठेवलेले आहेत, दर्शनं ठेवलेली आहेत, सर्वांना मुंबईभर फिरवतो ना मी. 5000 तर इकडची, त्याच्याबरोबर बाकीचे आहेत त्यांना पण घेऊन जातो.